श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज बघूयात 12 राशींचे राशी भविष्य. त्याआधी बघूयात आजचे पंचांग. 2 फेब्रुवारी 2025 रोजी माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी असणार आहे. चतुर्थी तिथी रविवारी सकाळी 9:15 चालेल. त्यानंतर पंचमी तिथी सुरू होईल. तसेच 9:15 शिवयोग जुळून येईल. त्यानंतर सिद्धियोग सुरू होणार आहे. तसेच उत्तरा भाद्रपद नक्षत्र रात्री 12:53 जागृत असेल. आज राहुकाळ 4:30 सुरू होईल, ते 6 वाजेपर्यंत असणार आहे. याशिवाय 2 फेब्रुवारीला वसंत पंचमी आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी सरस्वती पूजन म्हणजेच वसंत पंचमी साजरी केली जाते. या दिवसापासून वसंत ऋतूला सुरुवात होते. तर आज कोणत्या राशीच्या जीवनात यश, पैसा, प्रसिद्धी आणि सुख येईल हे आपण जाणून घेऊयात. तर सर्वात पहिली रास आहे मेष. आज प्रेम भावना वाढीस लागेल. भागीदारीतून चांगला लाभ संभवतो. व्यापार विस्ताराचा विचार कराल. आपले महत्त्व इतरांना पटवून द्याल. जोडीदाराची उत्तम साथ लाभेल. पुढची रास आहे वृषभ रास. आज वृषभ राशीच्या लोकांच्या मनातील आकांक्षा पूर्ण होतील. स्त्री वर्गाशी मैत्री कराल. तुमच्यातील शालीनता दिसून येईल. चार चौघात तुमचे कौतुक होईल. आर्थिक दर्जा सुधारण्याचा प्रयत्न कराल. पुढची रास आहे मिथुन रास. आज औद्योगिक वातावरण चांगले राहील. बोलण्यातून इतरांची मने जिंकून घ्याल. सजावटीच्या वस्तू खरेदी कराल. सदहृदयतेने वागणे ठेवाल. मित्रांच्या ओळखीने कामे केली जातील. पुढची रास आहे ती म्हणजे कर्क रास. आज मनाची विशालता दाखवाल. धार्मिक स्थळांना भेटी द्याल. कलेला पोषक वातावरण मिळेल. मुलांकडून आनंदाच्या बातम्या मिळतील. वाचनाची आवड जोपासाल. पुढची रास आहे ती म्हणजे सिंह रास.
वृद्धी होते.
आज जवळच्या सहलीचा आनंद घ्याल. मित्रमंडळी जमवाल. सासूरवाडीची मदत मिळेल. काही कामे कमी श्रमात पार पडतील. पुढची रास आहे कन्या रास. आज उत्तम कौटुंबिक सौख्य लाभेल. आवडीनिवडीवर भर द्याल. एकमेकांची बाजू उत्तमरित्या समजून घ्याल. पत्नीच्या शांत स्वभावाची जाणीव होईल. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. पुढची रास आहे ती म्हणजे तूळ रास. आज लोकोपवादाकडे दुर्लक्ष करावे. आळशीपणा करू नका. हाताखालील नोकरांचे सहकार्य लाभेल. ऐशोआरामाच्या गोष्टींची आवड निर्माण होईल.
पुढची रास आहे वृश्चिक रास. आज मैत्रीचे संबंध अधिक घट्ट होतील. मित्र परिवारात भर पडेल. आधुनिक विचार मांडाल. हातून चांगले लिखाण होईल. मनमोकळ्या गप्पा मारता येतील. पुढची रास आहे ती म्हणजे धनुरास. आज मानसिक समाधान लाभेल. मदत करण्याचा आनंद कमवाल. घरात टापटीपणा ठेवाल. उत्तम सौख्य, वाहन सौख्य लाभेल. नवीन वाहन खरेदीचा विचार कराल. पुढची रास आहे मकर रास. आज भावंडांचे उत्तम सौख्य लाभेल. प्रवासाची हौस पूर्ण करता येईल. आज चांगली कल्पना शक्ती लाभेल. इतरांच्या आनंदात आनंद मानाल. निसर्गाच्या सहवासात रमून जाल. पुढची रास आहे कुंभरास. आज कामाचा व्याप वाढू शकतो. गप्पा गोष्टींमध्ये वेळ जाईल. आवडत्या वस्तू खरेदी कराल. एकलकोंडेपणा बाजूला ठेवावा. आज गुरुजनांचा सहवास लाभेल. पुढची आणि शेवटची रास आहे ती म्हणजे मीन रास. आज मानसिक चंचलता जाणवेल. अचानक धनलाभ संभवतो. सर्वांशी आपलेपणाने वागाल. उत्तम वैवाहिक सौख्य लाभेल. चैनीकडे कल राहील. तर हे होते आजचे 12 राशींचे राशी भविष्य. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.